छोटंसं स्वप्न होतं, त्या स्वप्नासाठी आज आम्ही इथे जमा झालेलो आहे. आणि एक स्वप्न असं होतं की एक स्वतःचं घर असलं पाहिजे पुण्यासारख्या ठिकाणी, लोणी काळभोर येथे. आणि आम्ही 2022 साली जागा विकत घेतली लोणी काळभोर येथे. त्याच्यानंतर मग आज 5 डिसेंबर 2025 साली आम्ही भूमिपूजन केलं आणि त्याच्यानंतर आता आम्ही काम सुरुवात केलेली आहे. तर आज खड्डा वगैरे पूर्ण झालेला आहे, सगळ्या गोष्टी झाल्यात, मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर हळूहळू स्टीलचं मटेरियल आलेलं आहे, क्रश आले आहे, खडी आले आहे, बोर घेतलेलं आहे ऑलरेडी. एक छोटासा प्रयत्न करतो आहे की मस्त असं घर असलं पाहिजे आणि या गोष्टींसाठी खूप कष्ट या सगळ्या गोष्टी असतात, तुम्हाला तर कळेलच. हळूहळू आपण आता ही जर्नी स्टार्ट केलेली आहे आणि या ठिकाणी मी तुम्हाला प्रत्येक अपडेट मी या माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती मी शेअर करत राहील. लाईक, शेअर, सबस्क्राईब हे तुम्ही नक्कीच करा आणि आम्हाला खूप सपोर्ट करा ही अपेक्षा ठेवतो. त्याच्या व्यतिरिक्त अजून खूप काही तुम्हाला दाखवायचं आहे आणि त्यामधून शिकायचं आहे. एक छोटा प्रयत्न आमच्याकडनं असेल, एक छोटा प्रयत्न तुमच्याकडनं असू द्या. चला तुम्हाला दाखवतो मी माझी आमची कामं कसं चालली आहेत काय नाही, या सगळ्या गोष्टींचं लक्ष द्या तुम्ही पण. अशा प्रकारे तुम्हीही घर बांधायला चालू करू शकता. तुम्ही तुमचे छोटे स्वप्न जे काय असतील स्वप्न, सगळ्यांचे स्वप्न पूर्ण हो हीच अपेक्षा करतो. जसे आमचं होतं आहे, कारण आम्ही खूप कष्टाने हे सगळं उभं करतो आहे. घर बांधणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे, कोणासाठीही असू द्या. एक छोटा प्रयत्न म्हणून तुम्ही पण सगळ्या गोष्टींसाठी विचार करून सगळ्या गोष्टी करा, ठीक आहे.
JCBने आपलं काम चालू झालेलं आहे. अशा प्रकारे आमचा 43 बाय 35चा खड्डा होता, तो आमचा खड्डा जवळपास कंप्लीट होत आहे. त्याच्यानंतर आम्ही मार्किंग केली. मार्किंगनंतर ते जी काही माती वगैरे असते ती माती व्यवस्थित केली. <clears throat> त्याच्यानंतर हळूहळू ती सगळी माती व्यवस्थित करून त्याचे कप्पे खड्डे खोदले. काम करत करत मग भूक लागली, मग अण्णासोबत बसलो जेवायला. त्याच्यानंतर जेवण झालं, त्याच्यानंतर परत कामाला लागली लोकं. मग त्याच्यानंतर ही सगळी खड्डे कंप्लीट झाली, बरोबर कप्प्याची साईज 5 बाय 5. मग PCC करण्याचं काम चालू झालं. त्याच्यानंतर क्रश आणि खडी ही PCCच्या इथे भरली बॉक्समध्ये. नंतर हळूहळू सिमेंट आलं. सिमेंट आल्यानंतर मग लगेच सिमेंट टाकून आपण PCC भरली.
ए कुत्र सर वाजला कडूच.
नंतर हा आमचा वाघ्या आला. वाघ्यानंतर इथं काय इकडे तिकडे अंगावर खेळायला लागला. आता काय करावं त्याला.
हा मग काय, त्या दिवशी तर अंगावरच बसलो होतं.
तो एक कलाकार आहे आमच्या इथं, कोणाला पण येऊन देत नाही इथं, पण आमच्या कामगारांना येऊन दिला.
अशा प्रकारे सगळं PCCचं काम चालू आहे. सळ्याचं काम चालू आहे, कटिंग करायचं आहे आता. आजोबा बसलेत, सगळे कामगार आहेत इथेच. चहा झाला आत्ताच त्यांचा.
इकडे लगेच स्टील पण कट करून घेत आहेत. स्टीलचे उद्या जवळपास जाळ्या आणि कॉलम बनवून घेत आहेत. ते उद्या किंवा परवामध्ये ते सेट होतील. PCCमध्ये पाणी सोडून लगेच सिमेंट कालवून त्याचा माल तयार करून लगेच ते PCC set करतात. हळूहळू टोटल आपले जे 14 खड्डे आहेत, 14 खड्ड्यांमध्ये PCC टाकून त्याच्यामध्ये पूर्ण proper set करतायत.
आमचा भाऊ कॅमेरा बसवत आहे for safety material, for material. PCC complete झालेला आहे.
आज <clears throat> कामाचा खरं म्हणलं तर 20 दिवस झाले आहेत. 20 दिवस चालू होऊन 20 दिवसामध्ये आपलं स्टील वगैरे कॉलम वगैरे तयार केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर इथे आम्ही जवळपास 6 कॉलम आता सेट झालेले आहेत, 6 कॉलम. त्याच्यानंतर आता आज PCCची जी फुटिंग म्हणजे खालची जी असते 4 बाय 5ची जी काही फुटिंग आहे, 4 बाय 4ची, ती जवळपास 1.5 फुटाची हाईटला असते. आणि अशा प्रकारे सगळे हे सेटअप चालू आहे आमचा. इथे आता बोर चालू करणार आहे मी आज आणि सगळं अशा प्रकारे सगळं ते चालू आहे. आता हे स्टील कटिंग चालू आहे. त्याच्यानंतर हे असं जाळ्या झालेल्या आहेत फुटिंगमध्ये टाकायला. आता हे असे फुटिंग झालेले आहेत रेडी. हा बोला. लाइट से प्रॉब्लम नहीं रे.
हे टोटल आपले जे 14 कॉलम आहेत ते स्टील रेडी करत आहेत आपले जे लेबर आहेत. हे सगळं अशा प्रकारे त्याचं बाइंडिंग करून घेत आहेत. इथे 4 बाजूला आहे आणि तिथे एकच बाजूला आहे. हे सगळं अशा प्रकारे करतायत. टोटल 14 कॉलम असल्याने खूप टाइम जातोय.
आता प्लाउड आलेला आहे. ही जे 14 कॉलम आहेत त्याला फुटिंग करण्यासाठी, बॉक्स कॉलम करण्यासाठी प्लाउड वॉल आलेला आहे. आता या 14 कॉलमला पूर्ण बॉक्स करून घेणार. त्याच्यानंतर मग त्यामध्ये M20 concrete mix करून ते त्यामध्ये भरलं जाईल.
सेंटर प्लॅन झालेला आहे. आमचे मामा काम करतात व्यवस्थित सगळं.
या जागेचा गुन्ह्या काढून टोटल 1500 स्क्वेअर फीटची जागा असल्याने याचा गुन्ह्या काढून मार्किंग केली जात आहे. जी मार्किंग असेल कॉलमची 9 बाय 18 कॉलमची मार्किंग आहे. तर ते आता <clears throat> box त्यामध्ये जाळी टाकून हे बॉक्स फिट केले जातील. हा सगळा सेटअप चालू आहे. लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि एक छोटासा सपोर्ट तुम्ही करा. या आमच्या चॅनलला सहकार्य करा हीच अपेक्षा करतो. थोडा आवाज खराब झाला आहे, आवाज बसला आहे, तर ठीक आहे, कंटिन्यू करूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.